नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या त्रिमूर्ती कृषी यंत्रमध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. तर आपण गोळे साहेबांना मशीन कमीत कमी 4-5 वर्ष झालं मशीन दिलेलं आहे.
चार चार वर्ष.
आपण हातेघरमध्ये लाईव्ह डेमो बघणार आहे, त्यांची मुलाखत घेणार आहे आपण. त्यांच्या गावात एक दुसरं मशीन गेलतं तुकाराम गोळेंना, त्यांच्याकडे आपण डेमोसाठी गेलतो.
हम्म.
पण आता ह्यांचं बी मशीन जवळ होतं, तर त्यांची आपण मुलाखत घेऊया, व्हिडिओ बी बघूया त्यांनी कशा प्रकारे मशीन आपलं घेतलं आणि किती वर्षापासून मशीनला मेंटेनन्स आहे का मित्रांनो, सर्व्हिस स्पेअर पार्ट व्यवस्थित मिळतात का, सर्व माहिती घेऊया. तर गोळे साहेब नमस्ते.
नमस्कार.
तर गोळे साहेब, तुम्ही किती वर्ष झालं मशीन वापरताय चिकनली करण्यासाठी?
मी मी 4 वर्ष झालं मशीन घेतलेली त्रिमूर्ती ॲग्रोस्टारमधून.
हां हां
मी 4 वर्ष झालं मशीन घेतली, चिकलनी स्ट्रॉबेरीसाठी आणि आल्याच्या ऊसा याला भरीसाठी.
हां, आलेच्या ऊसाच्या.
हां, आल्याची भर आणि हळदीची भर करतो, बाकी नाही काय.
हां हां
हे मशीन एक नंबर चालायला आहे, काय प्रॉब्लेम नाही.
हां
मेंटेनन्स एक रुपया नाही आत्तापर्यंत 4 वर्षात झाला.
हां
तिचा चाकं मी त्यांच्याकडूनच घेतले, ते ही बनवून घेतली फक्त.
हां हां, चाकं बनवून घेतले ते.
हां,
आणि आता तुम्ही 4-5 वर्ष झालं तुम्हाला त्रिमूर्तीमध्ये स्पेअर पार्ट सर्व्हिस.
टोटल सगळे सर्व्हिस आहे, स्पेअर पार्ट आहे, टोटल व्यवस्थित भेटतात, काही प्रॉब्लेम नाही.
हां बरं, आता तुमच्याकडे ही मशीन आता कसं, आता हे तुमचं घरचं शेती आहे का बरं, आता भाड्याने द्यायचे म्हटलं तर कसं तासाला घेता?
घरचे घरचे घरचे. भाड्यानं एक घेऊन जातो मी, 700 रुपये तासाने घेतो मी.
तर 700 रुपये तासामध्ये डिझेल किती जळत आहे आपलं?
चिकन तासी 0.75 लिटरपर्यंत जातं.
हा, पाऊण लिटरमध्ये 600 रुपये आहे. आता कोणाचं 2 तास, कोणाचं 4 तास असं करत असाल तुम्ही. बरं, आणि ह्याच्याबरोबर आता तुम्ही 4-5 वर्षात थोडंसं बेल्ट बदलला असेल.
हो, एक दोन एकदाच बेल्ट बेल्ट.
हा, 1-2 बेल्ट आहे. किती रुपये कमवलं असेल तुम्ही तसे घरचं काम करून?
मशीन एका वर्षातच नील झाले,
हा, घरचं काम करून आपलं तरी.
वर्षातच नील झाली मशीन.
बरं, आता ही मशीन किती रुपयाला घेतलेली त्यावेळेस तुम्ही?
त्यावेळेस 1.30ला घेतली होती.
1,30,000 रुपयाला घेतले. 1,30,000 रुपये घेतलेली तुम्हाला एका वर्षातच तुम्ही नील केलं. एका वर्षात म्हणजे महिन्याला नाही म्हटलं तरी एक 13-14 हजार खर्च करून आपला आरामशीर, बरोबर आहे का?
हो हो.
आता ह्याला गिअर किती आहे पुढच्या साईडला?
त्याला फॉरवर्डला 3 गिअर येतो, रिवर्स एक आहे.
हा, रिवर्स एक आहे. बरं, आता काही म्हणजे मित्र म्हणतात की चेन आणि बेल्टला मेंटेनन्स जास्त असतो, काय तुमचं?
काय फक्त बेल्ट बदलल्यात आत्तापर्यंत 4 वर्षात दोन एकदाच बेल्ट बदलले,
हा, अजिबात बेल्ट नाही.
चेन अजून बदलली नाही.
बरं, आता तुम्ही आता ही चिखलच आहे सगळा, मशीन रवतंय का, तुम्हाला काय वाटतं?
हा, अजिबात राहत नाही, तुम्हाला दाखवलं.
हा, कामाची क्वालिटी लाईव्ह डेमो बी बघणार आहे मित्रांनो, क्वालिटी अशी जबरदस्त आहे. 9 HPचं मशीन आहे आपलं. साताराला त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीज म्हणून दुकान आहे, तिथनं विविध प्रकारचे आपल्याकडं मॉल आहे. आणि साहेबांनी 4-5 गोळे साहेबांनी 4-5 वर्षापूर्वी मशीन घेतलेलं आहे. 4-5 वर्षात मशीनला बेल्ट 1-2 वेळेस बदलल्या तर बाकीचं काही मेंटेनन्स नाही. ह्याला टर्निंग सिस्टम आहे. हे मशीन तुम्हाला चिकलणी, भांगलणी, रेझर, नांगर, पेरणी यंत्र, बाळभर, आता ही स्ट्रॉबेरीला बी मशीन चालवतात.
हो.
एका वर्षात त्यांनी मशीन नील केलेलं आहे घरचं काम करत करत, बरोबर आहे का?
हो, घरचं काम.
लय असा लोड नाही, काय नाही. आणि 9 HPचं मशीन आहे, फॉरवर्डला 3 गिअर आहेत. मित्रांनो, ह्याचा गिअर बॉक्स रेकॉर्ड आहे, 5-5 वर्ष ह्याला पाना लावायला लागत नाही. म्हणजे आम्ही म्हणतो 5 वर्ष, पण बरेच शेतकरी मित्र आता तुम्ही म्हटलं तर गिअर बॉक्स का खोलला बी नसेल.
फक्त एकदा ऑइल चेंज केलंय आत्ता.
हां, आणल्यापासून.
हा, गिअर बॉक्स
तर आता ही आता सातारापासून किती किलोमीटर असेल हातेकर?
35 किलोमीटर. 35
35 किलोमीटर आहे. बरं, आता आपली सर्व्हिस कशी आहे की बाबा तुम्ही तिथे गेल्यानंतर व्यवस्थित माहिती, स्पेअर पार्ट व्यवस्थित देतात का तुम्हाला?
सर. हो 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 हो, इथून फोन केला तरी सगळं व्यवस्थित माहिती भेटते.
माहिती मिळते देते ते. तर मित्रांनो, काय आहे की आम्ही म्हणजे खोटं बोलायचं नाही किंवा त्यांच्याकडूनच आम्ही माहिती घेतो, कारण काय आमची सेलची टीम आहे, स्पेअर पार्टची टीम आहे, व्यवस्थित शेतकऱ्यांना माहिती देते का?
हो
कारण बरेच मोठी कंपनी आहे आपली, बरोबर आहे का?
हो,
त्रिमूर्ती ॲग्रो काय एकच मॉडेल नाही.
नाही.
हां, तर वेगवेगळे मॉडेल आपल्याकडं उपलब्ध असतात, त्यामुळं प्रत्येक जणाला सर्व्हिस आमची व्यवस्थित मिळावी आम्ही ही प्रयत्न करत असतो. तर आता ह्यांच्या गावातच आता तुमच्या तुकाराम गोळ्यांना मशीन दिले, त्यांचं डेमोसाठी म्हणलं जाऊन यावं, तुमचं मशीन दिसलं म्हणून आम्ही इथं आलो आणि त्यांची मुलाखत घेतली.
हम्म.
तर मित्रांनो, मशीन खरेदी करायचं असेल महाराष्ट्रात चिकलणीसाठी, आल्यासाठी, हळदीसाठी, स्ट्रॉबेरीसाठी तर आपल्या त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीला तुम्ही संपर्क करा. आपल्या मोबाईल नंबर आहे 9145233737 आणि दुसरा मोबाईल नंबर आहे 9145004040 आणि तिसरा मोबाईल नंबर आहे 9145230505. या नंबरला तुम्ही संपर्क करा. सबसिडी बिबसिडी काय घेतली का नाही ह्याच्यावर?
नाही नाही, सबसिडी झाली नाही, झाली नाही.
सबसिडी झाली नाही तुमची. तर तुम्ही संपर्क करून ह्या मशीनला सबसिडी बी 50% उपलब्ध आहे. लोन पाहिजे असलं तर लोन बी उपलब्ध आहे. आपलं त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरी सातारला आहे, हायवेच्या बाजूला आहे. तिथे येऊन जर तुम्ही भेटून व्यवस्थित मशीनची माहिती घेऊ शकता. आणि मशीन महाराष्ट्रात कुठेही मशीन तुम्हाला पाहिजे असेल, वेगवेगळे मॉडेल आहेत, तुम्ही फक्त संपर्क करा. वेगवेगळे मॉडेल तुमच्या व्हॉट्सअपला व्हिडिओ लाईव्ह बघून मिळतील. आणि त्यानंतर आता मशीन कशा प्रकारे चालतंय आपण ते बी डेमो घेणार आहे. गोळे साहेबांचं हार्दिक अभिनंदन की आमच्यावर 4-5 वर्षापूर्वी त्यांनी विश्वास ठेवून मशीन घेतलं, पण त्यांना मशीन चांगल्या प्रकारे लागलेलं आहे.
हो.
चालू करा बरं मशीन, कसं कसं चालू करायचं, शेतकरी मित्र लाईव्ह डेमो बघते ते. तर मित्रांनो, ॲक्सिलेटर पहिल्यांदा वाढवायचा थोडासा नॉर्मल,
त्याचा पट हे तुटलंय फक्त.
मग त्याने चालू करता. फाड्यानेच मशीन चालू करतात, ही जुगाड आहे आपल्या महाराष्ट्रात आणि भारताचं जुगाड कसं आहे पद्धतीनं फाड्याने मशीन चालू करायचं. आता आम्ही पहिलेच बघितलं, आता माणसाला फाड्याने चालू करायला लावणार आहे मी.
काय प्रॉब्लेम नाही मशीनला.
हा, ओके, मशीन चालू झालेलं आहे. तर मित्रांनो, आता आपण लाईव्ह डेमो बघणार आहे. करा चालू, कसं चालतंय बघा. हात सोडून बी दाखवा, शेतकरी मित्र लाईव्ह डेमो बघतात. तर मित्रांनो, मशीन कसं चालतंय बघा. असं एकदम हात सोडून बी चिखलनी, एवढ्या चिखलात मशीन चालणार फक्त किसान क्रॉप मेक इन इंडियाचं मशीन आहे मित्रांनो. अशी क्वालिटी आहे, तुम्ही चिखलात चालवू शकता. आल्यात, हळदीत, ऊसात, चिखलनी, बांगली, रेझर, नांगर, पेरणी यंत्र, 35 प्रकारचे attachment जोडणारं मशीन आहे मित्रांनो. ह्याला सबसिडी 50% आहे आणि लोन उपलब्ध आहे. आणि महाराष्ट्रात कुठेही मशीन तुम्ही खरेदी करू शकता. दिलेल्या स्क्रीनवर जाऊन तुम्ही माहिती घेऊन, मशीनची पूर्णपणे माहिती घेऊन तुम्ही फोन करून मशीन बुकिंग करू शकता. फक्त महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी फक्त 5,000 रुपये देऊन मशीन बुकिंग करा आणि तालुक्याच्या, जिल्ह्याच्या ठिकाणी तुम्ही मशीन मागवून खरेदी करू शकता. तर भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार.